गाळ जर काढला तर तेवढंच धरण खाली वाढेल. मग हा खर्च, एवढा मोठा खर्च तुम्ही का करताय, कोणाच्या फायद्यासाठी करताय, हा प्रश्न आता आपण सरकारसमोर उपस्थित करू आणि लवकरात लवकर हे जे धरणाचं उंच करण्याचं जे काम आहे ते थांबवू. मला वाटत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात ते अजून सुरू झालंय आणि एकाच बाजूला ते काम आत्ता आम्ही गेल्यावर दिसलं की एकाच बाजूला सुरू आहे, पूर्ण चालू नाही आहे. मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कोण पाटील ना, पवार नाही, एक्झिक्युटिव्ह पवार त्यांच्याशी मी बोललो, त्यांनी मला सांगितलं काम थांबलंय असं मला त्यांनी देखील सांगितलं की काम थांबवलंय.
पवार.
आत्ता जाऊन नीट समजून घेतो, पण मला असं वाटत नाही की यांच्याशी बोलून काय होईल. आपल्याला यांना आपली ताकद दाखवावी लागेल. आम्ही आज बोलतो, पुन्हा आम्ही तुम्हाला सगळे भेटायला येऊ, पण एक मोठा मोर्चा आपल्याला त्यांच्या मनोरच्या कार्यालयावर काढावाच लागेल आणि त्यावेळेला आपण सगळे आजूबाजूचे गावं एकत्र एक महिन्याभरानंतरची तारीख घेऊ, पण पूर्ण ताकदीने आजूबाजूची सगळी गावं एकत्र करू, गाड्यांनी आपण सगळे तिकडे जाऊ, तुमची सगळी व्यवस्था इथनं तिथपर्यंत घेऊन जायची आम्ही करू. तिथे एक खूप मोठा मोर्चा जाऊन आमचा विरोध आहे, हा विरोध त्यांना आणि सरकारला दोघांनाही दाखवावा लागेल. आज इथे काही पत्रकार देखील उपस्थित आहेत, उद्या अपेक्षित आहेत की आमची आणि आदिवासींची बाजू ते उद्या नीट त्यांच्या पेपरमध्ये मांडतील आणि जे आदिवासींना हवंय, जे स्थानिकांना हवंय ते झालं पाहिजे. आम्ही कुठल्याही विकासाच्या विरोधात नाही, पण जर तुम्ही धरण बांधणार असाल आणि त्याचं पाणी जर आम्हाला मिळणार नसेल तर अशा धरणाला आमचा विरोध असणारच आहे. जर तुम्ही धरण बांधलं तर आमच्या आजूबाजूच्या गावाला त्याचं पाणी प्यायला पाणी नाही आणि तुम्ही धरणाचं पाणी जर मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई, विरारला घेऊन जाणार असाल मोठ्या शहरांना, तर याचा विरोध आम्ही करणार. एखादा नवीन कुठलाही विकासक प्रोजेक्ट देतो तर त्याचा फायदा हा पहिला स्थानिकांना झाला पाहिजे. तो स्थानिकांना त्याचा फायदा न होता नुकसान करण्याचं काम हे सरकार करतं. धरणाची उंची वाढवून आजूबाजूची जी गावं आहेत ती विस्थापित करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही हाडून पडू असा पूर्ण विश्वास तुम्हाला देतो. आज अधिकाऱ्यांना भेटतो, अधिकारी समजतील त्या भाषेत समजवायचा प्रयत्न करू, नाही समजले तर पुढच्या वेळेला त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय मी राहणार नाही असा शब्द देतो.
विजय हो, विजय हो.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय हो, विजय हो.
कोण नाही आलाय तर आम्ही तिथे जातो, सगळ्यांना भेटून घेतो आणि त्यातून जर